अ, सर, आज इम्तियाज जलील यांच्यावरती हल्ला झालेला आहे आणि काही त्यांच्याच पक्षातील नाराजांनी हल्ला केल्याचं समजते. मात्र त्यांनी आरोप केला की हल्लेखोरांना अ, अतुल सावे आणि संजय शिरसाट यांचं जे आहे अ, संरक्षण आहे.
इम्तियाज जलील हा एक नंबरचा खोटारडा माणूस आहे. ब्लॅकमेल करण्यामध्ये सर्वात माहीर असलेला हा इम्तियाज जलील आहे. जे कार्यकर्त्यांनी हल्ला केला ना, त्यांनी यासाठी केलं आहे की याच्यासाठी जीवाला जीव देणार ते कार्यकर्ते होते, परंतु पैसे घेऊन तिकीट विकले, त्या कार्यकर्त्याला देशी धडू लावलं आणि त्याचा संताप ते व्यक्त करतायत. म्हणून जशी करणी वैसी भरणी हे आज ज इम्तियाज जलीलला पाहायला मिळालेलं आहे. जो शेर आहे रे शेर आहे म्हणायचा ना, त्या शेर आहे शेर आयला आता पळावं लागतंय. आणि जनता मेरे साथ है असं म्हणणारा किंवा आवाज असा वाढून बोलणारा आज शेपूट घालून पळताना हे सगळं महाराष्ट्रातील जनता पाहते. म्हणून तू केलेले पाप हे तुला भोगावं लागणार आहे. आम्हाला तुझ्या मागे पोलीस संरक्षणामध्ये काय गुंड पाठवण्याची गरज नाही आहे. ही तुझी केलेली पापाची फळं आहेत.
सर, तुमचं डायरेक्टली त्यांनी नाव घेतलेलं आहे या सगळ्यामध्ये.
कुणाचं नाव घेणार आहे तो? त्या ज्या मारणार मारा मारहाण करणारे आहेत ना, त्यांना पोलिसांनी पकडलं पाहिजे आणि त्याच्याकडून विचारलं पाहिजे, तू का दगड मारतोयस, तू का त्याच्या मागं धावतोयस, का ला लाठी घेऊन फिरायला लागलास? तो सांगेल ना काय झालंय ते. परंतु त्याला इम्तियाजला ही जी मस्ती आहे ना की माझं कोणी काही वाकडं करणार नाही, ओवैसी मेरे साथ है, आणि आता तो संध्याकाळी भडक भाषण करेल आणि जसं जसं सगळं मुस्लिम समाज त्याच्याबरोबर आहे असं दाखवण्याचा तो प्रयत्न करेल ना, त्याला त्या कार्यकर्त्यांनी दिलेलं प्रत्युत्तर आहे.
Thank you. हे ऋषीदादाला.